मंचर नगरपंचायत नगराध्यक्ष पदाच्या अपक्ष उमेदवार सौ प्राची आकाश थोरात यांनी आज आपला प्रचार दौरा मोरडेवाडी भागात केला. कमी कालावधीत जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न त्या करत आहेत. या दौऱ्यात त्यांनी मोरडेवाडीतील नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या आणि येत्या दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानात आपल्याला विजयी करण्याचे आवाहन केले. प्राची थोरात बोलताना म्हणाल्या, निवडणुकीसाठी प्रचाराचा कालावधी कमी राहिलेला आहे, त्यामुळे मी मंचर शहरातील सर्व ठिकाणी पोहोचण्याचा आणि प्रत्येक मतदाराच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहे. प्रचाराच्या कमी वेळामुळे जर काही मतदारांपर्यंत मी स्वतः पोहोचू शकले नाही तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करते की मला विजयी करा. मी निवडून आल्यास तुमच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देईन. मोरडेवाडीतील नागरिकांनी सौ प्राची थोरात यांच्या या भूमिकेला चांगला प्रतिसाद दिला. नागरिकांच्या भेटीतून त्यांना सकारात्मक पाठिंबा मिळत असल्याचं चित्र या दौऱ्यातून दिसून आले.
नमस्कार, मी प्राची आकाश थोरात, संजय थोरातांची सून, नगराध्यक्षपदासाठी उभी आहे. आपण सध्या मोरडेवाडी इथे आपला प्रचार चालू करे चालू करत आहे. अ, तर आता कालावधी आपण बघत आहे की खूप कमी राहिला आहे, तरी अ, आमचा प्रयत्न राहील की आम्ही प्रत्येक मतदारपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे. प्रत्येक अ, मतदाराच्या आम्ही समस्या समजून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे. अ, जर शक्य नाही झालं आम्हाला तेवढ्या कालावधीमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा, तर अ, क्षमा असावी. आणि तुम्हाला संजय भाऊ थोरातांची त्या कामात सगळ्यांनाच माहिती आहे. येत्या दोन डिसेंबरला नगराध्यक्षपदासाठी मला बहुमतांनी अ, मतं देऊन विजयी करा.